नमस्ते, आपण पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
आज FIR प्रकरण दाखल
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी पत्रकार परिषदमध्ये माननीय पोलीस अधीक्षक
नाव नका, नाव नका, नाव नका घेऊ.
सर, फलटणमध्ये
सातारा तुषार दोशी यांनी फलटण शहर पोलीस
थांबा.
त्यामध्ये
स्टेशन येथे SATARA 24 TASS न्यूजला दिली मुलाखत.
कोणी त्यावेळेला त्यांच्याकडून काय तुम्हाला थोडीफार काय माहिती भेटली का एव्हिडन्स?
नाही नाही, ऐका ना, मी तेच सांगतोय की एव्हिडन्स हा पार्टच आहे आमचं, ते कामच आहे ना, ते आम्ही करतोय सगळं.
सर, एक छोटा छोटा, जास्त नाही.
विरुद्ध केले होते आणि पोलिसांनी तिच्याविरुद्ध अर्ज केले होते, ज्याच्यामध्ये इन्क्वायरी झाली होती. अर्थात हे अर्ज ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्वरूपाचे होते. फिटनेस, अनफिट, पोलिसांचं एक म्हणणं, तिचं एक म्हणणं हे होतं, ड्युटी. आता हा सगळा एक हे आहे. परंतु प्रायमाफेशी जेव्हा आत्महत्या केली तेव्हा या प्रकारची कारणं तर तिने लिहिली नव्हती, परंतु म्हणजे वर्कप्लेसचं प्रेशर म्हणा किंवा काय, परंतु इतर काही तरी परंतु तदनुषंगिक मला इन्सिडेंटल कारणं आहेत का याचाही शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
दोन्ही जे आरोपी आहेत या संदर्भात आता हे FIR दाखल झाली तर तपासात हे दोघांचे नाव आहे, तुम्ही त्यांना अटक केलं तर ह्याचा तपास पुढे चालू राहील का, झाला का, संपला म्हणजे तपास मानता येईल?
नाही, तपास तर चालू आहे ना अजून. तपास म्हणजे काय असतं, प्रक्रिया असते
चालूच आहे.
सर, तुम्ही म्हणताय आत्महत्या करण्यापूर्वी बनकरचं आणि
एव्हिडन्स घेणं.
एक मिनिट, माझं होतं की दादा, हॅलो, एक मिनिट, माझं होतं.
आरोपींचं आणि
त्यांना बोलू द्या, मग तुम्ही बोला.
तपास संपला का असं म्हणावं का का चालूच राहणार?
नाही नाही, तपास संपला असं म्हणता येणार नाही. मी मगाशी तुम्हाला चारदा बोललो की चालू आहे. तपास कधी संपतो? जेव्हा आमच्यातर्फे चार्जशीट कोर्ट ऑफ लॉमध्ये होते.
बरं.
सर, तुम्ही म्हणताय की आरोपींचं आणि महिला डॉक्टरचं आत्महत्या करण्यापूर्वी बोलणं झालं होतं, तर त्या आरोपींना आत्महत्या करण्यासंदर्भात काही यांची डिस्कशन झालं होतं का?
नाही, आता हे परत आरोपीचा जो म्हणणं आहे त्याच्यामध्ये काही प्रमाणात ती आत्महत्या करेन मी असं बऱ्याच वेळा बोलत होती असं आरोपीचं म्हणणं आहे. जे चार्ट्स आहेत त्याच्यातही तिची काही ती मेंटल स्टेट दिसत आहे. एक्झॅक्ट मी आत्महत्या करत असं नाही, पण बाय बाय, अलविदा अशा प्रकारचं चार्ट्स. आता हे काय आहे नक्की, कसं आहे, कोणी म्हणजे याच्यामध्ये किती संवाद झाला आहे, त्याचा किती प्रेशर आला आहे, या सगळ्याचा शोध होईल. पण काही प्रमाणात चॅटिंग दिसतं आहे ज्याच्यामध्ये तिची मेंटल स्टेट दिसावी.
जे दोन आरोपी आहेत, आत्महत्या करण्यापूर्वी दोन्ही आरोपींच्या संपर्कात महिला डॉक्टर होत्या का
आपण असं म्हणू की त्या एकदम नजीकच्या काळापेक्षा त्या काही दिवसात मात्र होत्या, चॅटिंग होत होतं, होत होतं.
दोघांसोबत?
आता एकंदरीत ह्या महिलेच्या पीडितांना साधारणतः किती दिवसात न्याय मिळू शकतो तुमच्या?
न्याय याचा अर्थ असा होतो की आपण चार्जशीट करणं, नंतर कोर्ट ऑफ लॉमध्ये ते जातं आणि कोर्टामध्ये मग प्रत्येकाचा अधिकार आहे, ती केस चालते, ते मान्य कोर्टावर आहे. आमच्यातर्फे एकच आहे की हा सिरियस गुन्हा आहे. या सिरियस गुन्ह्यामध्ये आम्ही जी BNS भारतीय न्यायसंहितानुसार जे आम्हाला लिमिट घालून दिलेलं आहे ते 60 दिवसाचं आहे, ज्या 90 दिवसाचं आहे, सॉरी, ज्याच्यामध्ये म्हणजे attempt to abetment to suicide आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये सेशन कोर्टात 10 वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा आहे.
60, सॉरी 90, सॉरी, हां 90.
बलात्काराचं सेक्शन आहे ज्याच्यात 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे. त्याच्यामुळे आम्हाला 90 दिवसाचं लिमिट आहे. पण लिमिटची विचार न करता जास्तीत जास्त चार्जशीट, प्राथमिक चार्जशीट किंवा ना लवकर कोर्ट ऑफ लॉमध्ये जाऊ असा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून माननीय कोर्टामध्ये त्याची फास्ट ट्रॅकवर जर चालायचं असेल तर पहिला स्टेप हीच आहे की त्याला आपल्याला चार्जशीट करा. याचा अर्थ मी 100% म्हणतोय का सुसाईड असं नाही. तर ह्या सगळ्याचाच आम्ही जेव्हा चार्जशीट करू आणि ते शक्यतो लवकरात लवकर होईल, जेणेकरून आरोपींना त्याचा फायदा मिळू नये.
एकंदर शेवटचा प्रश्न, याच्या आता जेवढी आतापर्यंत तुम्हाला माहिती भेटली हे दोन आरोपी, याच्या व्यतिरिक्त जर माहिती भेटली तुम्ही तर लवकरात लवकर तुम्ही शेअर करू शकता.
आम्ही करणारच ना. मी जे तुम्हाला मगासपासून तेच म्हणलो की तपासाचा आवाका आम्ही जरी ह्या नोट्सच्या आधारे करत असलो तरी इतर ज्या काही गोष्टी असतील, जर काही घरच्यांनी सांगितलं, काही पुरावे दिले तर त्याचा नक्की शेवटी हा तपास आहे ना.
अजून कोणाचं नाव निघत असणार.
एक तपास म्हणजे सत्य शोधणं आहे.
हां तेच बरोबर हो.
एका महिलेनी दुर्दैवी आत्महत्या केलेली आहे, त्या दुर्दैवी आत्महत्येच्या मागची कारणं शोधणं, त्याच्यामागे खरंच कोण दोषी आहे का हे शोधणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही पूर्णपणे करणार.
सर, आपण कन्क्लुजनवरती आपण पोहोचलेलो नाहीये की आत्महत्या आहे का मर्डर आहे.
मी असं म्हणेन की प्रायमा फेशी ती आम्हाला आत्ता आत्महत्या वाटत आहे, पण आता कन्क्लुजनचा अर्थ मी तुम्हाला ते सांगितलं, जेव्हा आम्ही चार्जशीट करू तेव्हा ते कन्क्लुजन आहे असं ऑफिशियली म्हणण्यात येईल.
आत्महत्या आहे, परंतु तपास
पण मी तेच म्हणतो ना तुम्हाला की शेवटी हा शब्दाचा खेळ झाला. तर मी काय म्हणतोय मग तुम्ही काय विचारणार, मग असं त्या खेळात मला काय जायचं नाही. मी एवढंच म्हणेन की प्रायमा फेशी आत्महत्या वाटत आहे, परंतु याच्यामध्ये चार्जशीटच्या वेळेला जो काय असेल तो योग्य निर्णय होईल पूर्ण तपासाचा आवाका बघून. परंतु आत्ता प्रायमा फेशी ती वाटत आहे मला आत्महत्या.
ते तपासाची दिशा ही आत्महत्या म्हणून आपण तपास करताय की हत्या म्हणून तपास करताय?
नाही, सुरुवातीला तर आत्महत्याच करतोय, परंतु तपास हा आत्महत्या का हत्या असण्यापेक्षा त्या मृत्यूला कारणीभूत कोण असा होतो. शेवटी ती अननॅचरल डेथ आहे ना. नॅचरल डेथ म्हणजे काय की तो माणूस हार्ट अटॅकने मरणे, कॅन्सरने मरणे असा. The moment unnatural death आहे, अननॅचरल डेथला काहीतरी कॉज आहे, ते मेंटल आहे, ते फिजिकल आहे, ते कसं आहे, होमिसायडल आहे, सुसायडल आहे, या सगळ्यांचा आपण आवाका घेतो. आम्ही असं बिलकुल पूर्णपणे कन्क्लुजन केलेलं नाही की ती आत्महत्या आहे, परंतु प्रिडॉमिनंटली ती आत्महत्या वाटते. असतं ना 40-60, प्रत्येक गोष्ट आपण 50-50% आयुष्यात ठेवत नाही ना.
नाही,
वाटतं की मुलगी बरी आहे तर ते असं, तर ते ह्या सगळ्या गोष्टींनी चाललं आहे.
म्हणजे I think original cause डेथ असं त्याचा
पण हां, म्हणजे काय ओरिजिन कॉज ऑफ डेथ आहे हे आम्ही
निष्पन्न अजून झालेलं नाही.
निष्पन्न झालेलं नाही म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की त्याच्यामध्ये आत्महत्या आहे असं प्रथमदर्शनी वाटतंय, परंतु पूर्णपणे तपासाअंती चार्जशीट होईल तेव्हाच आम्ही ते सांगू शकू.
सर, ही आत्महत्या झाल्यापासून राज्यभर राजकीय वातावरण तापल्याचं आपण पाहतो. काही तपासात राजकीय कनेक्शन्स आहेत का किंवा काही राजकारणी लोकांचा यामध्ये काही सहभाग आहे का? कारण की अनेक नेत्यांकडून आरोप केला जातोय माजी खासदारांवर, तर असं काही आढळतंय का आपल्या तपासात?
नाही, प्रथमदर्शनी नाही, मी याच्यात स्पष्ट म्हणेन की जी आत्महत्या झालेली आहे किंवा त्या महिलेचा अननॅचरल डेथ झालेली आहे त्याच्यामध्ये तिच्या हातावर लिहिलेलं, तिच्या डिजिटल एव्हिडन्सेस, तिने काही घरी काही लिहून ठेवलं आहे का, डायरी आहे का, काय आहे का, याच्या आधारे त्या मरणाच्या कारणीभूत याचा शोध चालू आहे. आणि त्या शोधामध्ये आत्तापर्यंत ही दोन नावं समोर आले, त्यांना मी अटक केलेलं आहे. राजकारणी टीव्हीवर काय आहे किंवा काय याचा तपासाशी एव्हिडन्स बेस्ड जे पोलिसिंग आहे ते आम्ही करत आहोत आणि एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंगनुसारच सगळा तपास करण्यात येईल.
सर, आपण एक शेवटचा प्रश्न असा आहे, आपण तुमचं पूर्वी पोस्टिंग जालना या ठिकाणी होतं. जालना I think
नाही, जालना होतं पण त्याचा ह्याच्याशी काय संबंध
नाही,
म्हणजे काय, म्हणजे
नाही, माझा एक प्रश्न असा होता की आपण जरांगे पाटलांचं आंदोलन जे हाताळलं बोलणार
नाही, त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही, शून्य, काही संबंधच नाही.
या केसमध्ये काय?
हे काय खाजगीमध्ये आपण बोलू. ठीक आहे, सर्व समाजक पहिलं बोलतो मी. याच्यामध्ये जी दुर्दैवी आत्महत्या विक्टीमची झालेली आहे त्याच्यामध्ये तपासात आम्ही जिथे तिने आत्महत्या केले तिथलं रेकॉर्डिंग आहे, आम्ही तो DVR जप्त केला आहे, जेणेकरून तिच्या फ्लॅटमध्ये इतर कुठल्या मुवमेंट्स होत्या का किंवा काय, आणि तिचं PM वैद्यकीय मेडिकल कॉलेज ह्याच्या दोन एक्सपर्ट फॉरेन्सिक डॉक्टरकडनं केलेलं आहे, जेणेकरून आम्हाला त्याच्यात PMमध्ये पूर्ण नोट्स मिळायच्यात, आज मिळतील, परंतु तो प्राथमिक अहवाल आहे त्यात डेथ ड्यू टू ॲस्फिक्शिया असं निदर्शनास केलेलं आहे. आणि दुसरं जी आम्ही DVR जेव्हा बघितला तो तेव्हा ती स्वतःहून ती महिला हॉस्पिटलमध्ये गेली आणि त्या रूममध्ये कोणत्याही नंतर हालचाली नाहीत, आणि जेव्हा डुप्लिकेट चावीनी त्यांच्या मास्टर कीनी जेव्हा ते उघडण्यात आलं तेव्हा ती सुसाईड होती असं दिसलं आणि मग पोलीस आले असं ते आहे. त्यामुळे आत्तापर्यंतच्या तपासात प्राथमिक निदर्शनास येतं आहे की ती सुसाईड आहे, तरी परंतु अजूनही पक्का अहवाल ज्याला आपण म्हणू PM notes ते येणं बाकी आहे आणि इतरही काही सर्कमस्टन्सेस चेक करणं बाकी आहे. या सदर महिलेने हातावर जी नोट लिहिली होती त्याच्यामध्ये दोन जणांची नावं लिहिली होती, पैकी एक आमचे PSI बनकर होते, ज्यात लिहिताना महिलेने पोलीस निरीक्षक लिहिले, पण ॲक्च्युली पोलीस उपनिरीक्षक बदने, गोपाळ बदने, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे आहेत. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांचा PC आम्हाला 30 दिवसापर्यंत मिळालेला आहे. आणि दुसरा जो आहे आरोपी तो प्रशांत बनकर, हे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि तो 26 वर्षाचा अनमॅरिड आहे आणि तो घरमालकाचा मुलगा आहे. त्याचा 28 तारखेपर्यंत PC असे मिळालेले आहेत. त्यांचे इंटरोगेशन चालू आहे. याच्यामध्ये ज्याला आपण डिजिटल एव्हिडन्स म्हणतो, कारण जी व्हिक्टीम आहे त्याच्या घराचा सर्च घेण्यात आलेला आहे. इतर त्यांनी कुठले ॲप्लिकेशन, कुठे नोट्स, कुठे डायरी किंवा आत्महत्येला काय कारणीभूत झालं याच्या अनुषंगाने काय लिहिलं आहे का, किंवा मग शेवटी डिजिटल एव्हिडन्स ज्यात आपण मोबाईल आहे या सगळ्या गोष्टींचं, लॅपटॉप, या सगळ्या गोष्टींची फॉरेन्सिक डिटेल्स घेणं चालू आहे. प्रायमरी तपासात असं लक्षात येतं आहे की या महिला आणि हे जे दोन आरोपी आहेत ते एकमेकांना ओळखत होते, त्यांचं एकमेकांशी चॅटिंग आणि बोलणं होत होतं. आता नक्की किती होत होतं, कुठे जात होते का, या सगळ्या गोष्टी ह्या पुढच्या तपासाचा भाग आहे. त्याच्यामध्ये मी एवढंच म्हणू इच्छितो की त्यांचे एकमेकांशी प्रत्यक्ष संबंध म्हणजे बोलाचाल, मेसेजेस, भेटणं हे नक्कीच होत होतं, एवढं आत्तापर्यंतच्या तपासात समोर आलेलं आहे. महिलेनी जे हातावर नोट लिहिले आहे त्याच्यामध्ये 4 वेळा रेप असा उल्लेख केलेला आहे. तर नक्की हे 4 वेळा कुठे झालं, कुठे बाहेर गेले होते का, किंवा मग घरी काय झालं का, याच्या संदर्भाने आरोपीला विचारपूस चालू आहे, डिजिटल एव्हिडन्स चालू आहे. सगळ्याच गोष्टी आरोपी बऱ्याच वेळा एकदम रिव्हील करत नाही आणि त्या दृष्टीने अजूनही आमच्याकडे PC आहे आणि इतर तपास चालू आहे. बनकर यांनी शारीरिक मानसिक छळ केला याच्यामध्ये असं लक्षात येतं की गेले 3-4 महिन्यापासून ते रिलेशनशिपमध्ये म्हणजे ओळख झाली होती, त्या एकाच घरात राहत होते, रूम तिची वर होती आणि त्या दृष्टीने त्यांचं मरण्यापूर्वीसुद्धा काही प्रमाणात बनकर यांच्याशी चॅटिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मग ती आत्महत्या केली असावी असा एकंदर कयास बांधण्यात येत आहे किंवा प्रायमरी फेशी हा.